Welcome to the new vlog friends, good morning. सकाळची वेळ झाली, आपण बसलो नाश्ता करायला. आपण चहा क्विट केला तर सोनीने जस्ट कॉफी बनवून दिली.
तिखट झाले थोडी.
तिला दिलं जा.
आज घे व्हिडिओ मध्ये.
अरे वा, जस्ट सुप्रियाताई आली, सोनी तिला घ्यायला गेली होती. सुप्रियाताईंनी येता येता आणले श्रीजाला सोबत.
श्रीखंड किती आणायचं आहे मम्मी लोक?
सोनी श्रीखंड यासाठीच विचारलंय कारण की काय बनतंय सोनी?
श्रीखंड, पुरी, पुलाव, भाजी.
मी बसलोय फ्रेंड्स बाहेर थोडा वेळ आपला थंबनेल वगैरे एडिट करत आपला ब्लॉग अपलोड करतोय थोडाच वेळ. मग एकदाच सगळं प्रॉपरली ब्लॉग अपलोड झाला की आपण आतमध्ये जाऊन जॉईन करू. तर फ्रेंड्स तयारी चालू झाली आहे, टमाटे कांदे कापायला चालू झाले, बटाटे वगैरे खायला पण चालू झालंय.
आणि काकडी करणार आहे.
या सगळ्यांची कोणती भाजी बनणार आहे
फ्लावर वाटाणाची भाजी आणि पुलाव.
सगळे? ह्याची कोणती भाजी बनणार आहे?
हे भाजीत जाणार आहे, ह्याची भाजी नाही बनणार.
लय हसले तिला जरा
Good one, good one.
मोर लावून सोनं ते गाजर कापते.
अरे ते गाजर खूप कडक आहे, ते चायनीज वाला गाजर आहे.
दे. मामींनी आणली भेळ.
मम्मी तो तिकडे जाऊन बोल.
Thank you Shriju. ते कांदा आणि तू हे सगळं कापलं टाकून दिलं जेवणात सगळं?
हो, टाकून दिलं सगळं. तुला पाहिजे?
मी म्हटलं ते कांदा आणि टोमॅटो जे पण होतं, मिरची वगैरे थोडंसं घेऊन आपण कुरकुरेमध्ये टाकलं असतं, शेक करून मग ते खाल्लं असतं.
बनवूया ना मग.
नको आता राहू दे. टाटा टाटा श्रीजू, टाटा.
मी तर पहिले टाटा करते.
जा तू पण. कुरकुऱ्याची क्वांटिटी थोडीच वाचली फ्रेंड्स, पण तरी let's try. थोडंसंच घे. हां टाक. आत्ता बघ वेगळं लागतं ना. हे काय केलंय तू?
आतीला लाव, आतीला पण लाव.
भैया मैं 2 किलो का डब्बा था भैया, हमारा हुआ क्या ज्वारी का? उधर है. कितना रुपये हुआ?
150 रुपये. 50 रुपये.
अरे हे काय केलंय रे बुगुडी?
किती मजा ना, काय पण खेळायचं.
हळू बेटा हळू, पडशील पडशील.
दर
वेळ झाली आहे जेवणाची फ्रेंड्स, आणि जसं म्हटलं होतं मगाशी, all the recipes and here also, there also, there also, there also.
थोडंसं बाबूला घालतो ना.
Thank you goodie.
आणि मग तो बघ.
कोशिंबीर मिसिंग होती तर शेफ सोनाली घेऊन आली स्वतः.
असं सोनी, तू घरातून पण क्लाउड किचन चालू करू शकतेस.
पापड देते जास्त.
ओ बाई, आ ग, हे घे.
वेळ झाली फ्रेंड संध्याकाळची, आपण आता निघतोय घरी, मुंबईसाठी निघालोय इथं. तर जस्ट पॅकिंग वगैरे चालू आहे. पॅकिंगमध्ये जास्त काय नाही, ती एक बॅग, थोडेसे कपडे, ह्याच्यामध्ये थोडेसे कपडे आणि थोडेफार कपडे इथेच राहून गेलेत because
return येणार आहे म्हणजे सॅटर्डे पर्यंत.
ओला कर ना.
कुठे कर ग?
ओला नाही तर उबर कर.
मम्मा आणि मी जातो, ठीक आहे? थांब ना तू आत्तीसोबत. हां जा.
अरे मी घेतलं
ए ते नंतरला.
आल्यावर खाणार आहेस? मी नाही ठेवणार बाबा
हां
तोपर्यंत
येईपर्यंत.
नो <laughs> नव्हे,
ठेवायचं आहे.
ही पण तिला पण बोलला भावाचा कॅडबरा घेऊन जा, बोलते नंतर आल्यावर खाता येईल, बोलला राहणार का ते?
एक एक घेतलं पॅकेट.
सापडल्या तर.
मामी
चला आजी.
हो
त्या कुकूला काय ते पाय.
जा तू, तिला काय प्रॉब्लेम आहे, नो एंट्री मधून जाऊ शकतो.
कुकू पडली. बुकिंग अमाऊंट
63 ना.
Tata bye bye
63 दाखवले मला. bye
bye bye
bye.
तीच पाय कसं करते?
bye. ये कुठे लवकर, तू पण लवकर आहे, आम्ही पण लवकर येतो.
बाय.
मी येते मग.
जस्ट 2 दिवसाचाच होता स्टे ना, ते पण 2 दिवस पण नव्हता, एक दिवसाचा प्रॉपर स्टे होता.
2 दिवस पण नाही, एक दिवस.
आपण प्लॅन म्हणजे असं झालो ना नॉर्मली जस्ट थोडंसं विकेंडसाठी. पूजा मी काय बोलतो, होता बसेस नाही नको ना, प्रायव्हेट बसेस नाही. जा आत बस. काय लागणार तुला? फक्त पाणी.
पाणी आणि हे आण ना, बिस्किट आण तिला मारीचं आणि
आता जर सिरियसली माझ्यासोबत पूजा नसती तर माझा प्लॅन काय असता, ST बसने जायला, कारण की मला सिरियसली ST बसचा प्रवास लय आवडतो. पण भाव्या आणि पूजा आहे तर त्यांच्या थोडंसं कम्फर्टेबिलिटीसाठी आपण तो ऑप्शन नाही निवडू शकत. हे पण ऑप्शन आहेत सगळे. बोरिवलीपर्यंत बस चालली, आपल्याला जाता आला असता याने, बट दोनच सीट भेटणार, त्याच्यामध्ये सिटिंग सीट आहे, त्याच्यामध्ये स्लीपर नाही आहे. तर भाव्या दोघांच्या मांडीवरती मस्ती करत राहील, तर तिला पण थोडीशी जागा नसेल कारमध्ये, ॲटलिस्ट ॲडजस्ट होईल. जेवढे पण या लाईनीत दुकानं असतात फ्रेंड, सगळे होते बंद. आणि जो ऑप्शन आहे फक्त ही पाण्याची बॉटल आणि पार्लेजी आणि गुड्डे छोटा, त्यामुळे जेवढे भेटले तेवढंच घेऊन चाललोय. पुढे जर आपली कार लोणावळ्यात वगैरे थांबली की तिथेच थांबून काहीतरी टाइमपास स्नॅक्स घ्यावा लागेल. एकदा असं वाटतं यांच्याशी जस्ट कन्फर्म करून घेतो आहे का. इथे पण ऑप्शन आहे, 400 मध्ये सोडतात आपल्याला प्रॉपर. तेवढ्यात आपल्याला समोरून बोलवतात, कार आली वाटतं. दुकानं बंद आहेत अरे बा.
चला बसवाल्याला काय विचारायला गेलेला?
400 रुपये सीट. मॅक्स 15-20 मिनिट्स किंवा हाफ अन आवर पर्यंत तरी गाडी भरेल, त्यानंतरला आपण निघू एकदाचा. जस्ट एकदा आपण कन्फर्म करून घेतलं तर ते प्रॉपर अंधेरी बिस्लेरीच्या इथे सोडणार आहे आपल्याला, कारण की लास्ट टाइम एकदा थोडंसं झालेलं, तर आता ह्या टायमाला प्रॉपर कन्फर्म करून निघू. किती वाजले दादा?
7:10.
बघू, होप्स 7:30 पर्यंत निघू. एवढंच की फ्रेंड्स, गुड्डी पण निघाली होती आपल्यासोबत, पण गुड्डी बोलते की
2 दिवसांनी.
त्यात मी आता कालचंच टी शर्ट घातलंय, कारण की काल घरी आल्यानंतर चेंज केलं होतं. दुपारी ट्रॅव्हल करून आलेलो आणि जास्त काही टी शर्ट आणले नव्हते.
ते धुतलं मामीने टी शर्ट धुतलं.
हा, मामींनी त्यात ते रात्री म्हणजे सकाळी सकाळी धुवून पण टाकलं, तर संध्याकाळपर्यंत हे सुकलं देखील. तेव्हा माझे दोनच कपडे कॅरी केले होते. पूजानी पण दोन का तीन ड्रेस आणलेले. त्याच्यावरती भाव्याचे पण आपण कपडे आणलेले थोडे जास्त, पण तिचे इथेच ठेवून चाललोय आपण, कारण की आपल्याला नेक्स्ट वीक
ऑलमोस्ट सगळे कपडे, सगळे बाबाचे कपडे तिथेच ठेवून जातो, काहीच नाही, कारण का पुन्हा 3 दिवसांनी पुन्हा मला पुण्याला यायचं.
आणि बघू जमलं तर नेक्स्ट वीक मध्ये आपण ठरलं तर
आणि हा, ठरलं तर सांगू, म्हणजे हा एक हा मीटअप प्लॅन करू.
एक लोकेशन ठरवू आणि मीटअप प्लॅन करू, म्हणजे असं भेटण्याचा थोडासा कार्यक्रम प्लॅन करू.
रील स्टार है ना?
स्टार नाही मित्र, रील्स काढतो खाली.
रील्स चलता है ना?
हा, त्या साईडने बसू, मध्ये बसू.
दादर भी जाएगा. आप इधर से बैठो, अंदर से.
हा.
इधर से बैठो.
हर मराठी बोललं चालेल आम्हाला, मराठी कळतं.
चालेल, मराठीच आहे.
तर मग आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा पुण्यामध्ये येणार आहे, तर तुम्हाला कुठे वाकडमध्ये कोणता प्लेस माहिती असेल जिथे भेटण्यासाठी, तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा, मग आपण तिथे भेटू.
म्हणजेच आपण मीटअप प्लॅन करू शकतो अशा ठिकाणी, कन्व्हिनियंट पडेल ती. तर जमत असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये एकदा सजेशन द्या. बघू जमलं तर ती जागा आपण फिक्स करू मीटअपसाठी, किंवा दुसरी कोणती जागा जिथे प्रॉपर आपलं भेटणं वगैरे होईल, बोलणं, थोडा वेळ बसू, गप्पा बिप्पा मारू आणि ऑफकोर्स भाव्यासोबत खेळू. ठीक आहे, आता तुला मध्ये बसावं लागेल. काय चालू आहे बेटा, काय चालू आहे? गपचूप नाही बसतायत तुला? कोणाला आवाज येते ते समोर?
हर्ष.
हर्ष पाठी बसलाय बेटा. हे असंच बडबड करून, थोडी मस्ती करून मला वाटतं झोपून जाणार आहे. थांबलो आपण एका पेट्रोल पंपवरती फ्रेंड्स, आता पेट्रोल भरायला. आणि एक छोटीशी बॅड न्यूज आहे, ती ही आहे की
ते लोक वाशीला उतरवण्याचं बोलत होते, तर मी त्यांच्यावरती ओरडले की वाशीला जर तुम्ही मला सोडणार असाल तर मला उतरायचं करून. ते बोलले की अंधेरीपर्यंत सोडतो करून, कारण का बाकीचे सगळे नेरूळ बिरूळ.
आता नाही नाही नाही, आता नेरूळचंच आहे. ते आपल्याला वाशीवरून चेंज करून देणार आहे दुसरं ट्रान्सपोर्ट. आणि त्यात मी हिला म्हटलं की मग तिथं पर्पल बस वगैरे आहेत, आपण त्यांनी जाऊया, बट नाही. बसचा प्रॉब्लेम नाही रे तुला नेमकं तुझा?
अरे ते कसं तरी घुसमळल्यासारखं होतं.
एसी बस असली तरी
काय माहिती, बसमध्ये मला कम्फर्टेबल नाही वाटत यार. तरी पण नॉर्मल बसने पण असं घुसमटल्यासारखं होतं.
तसं नाही ना, मग दर टायमाला आपल्याला हे असं वाया वाया जाण्यापेक्षा आपण बस ती एकसाथ गपचूप.
दर टायमाला नाही, आज फर्स्ट टाइम त्याने असं केलं, नाही तर आपण डायरेक्ट जातो.
हा, लास्ट टाइम पण थोडासा सीन झालेला.
सीन झाले तो बिसलरीच्या मध्ये तिथे हे. आता मी चावते, आता मी चावते.
या बसने आणि त्याने गप्प गाडी घे, म्हणजे कुठेही जाता येईल.
आता कोणती घेतली पाहिजे?
तुला तिथे टाटा नेक्सन बिक्सन हवी आहे.
तरी तुझं एकच आहे, मला माहिती आहे. एक तर वॅगनआर किंवा i10, i20.
नाही तर नॅनो घे मग.
नॅनो घ्यायला काय नाही, नॅनो मला पण चालेल. छोटी फॅमिली साईज आपण फिरू शकतो.
8501.
आत्ता बोलायला लागले की वाशीपर्यंतच सोडतोय आणि आता अजून याला 150 रुपये द्यायचे, जे की आपण 450 ऑलरेडी दिले. तर ह्याच एका गोष्टीमुळे आपल्याला वाटत होतं नको याला, म्हणून आपण ऑलरेडी कन्फर्म केली होती गोष्ट, पण आता पुन्हा तेच व्हायला लागलं. Seriously, this is wrong friends. आपण काहीतरी ट्रस्ट ठेवून चढलोय ना, सोबत बाळ आहे, घाटांमधून फोनवरती बोलणं, बोलत चालणं, जीपे करतात ते मित्रांना वगैरे काय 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 काय. आता इथे आता इतक्या रात्रीचं इथून आता दुसरी गाडी पकडून तो बोलते तिथे पोहोचवतो तुम्हाला, पण त्याचे वेगळे तुम्हाला 150 रुपये द्यावे लागतील. मग 450 मी कशाला भरलेत त्याला? ऐका दादा, नसेल भेटत ना तर मग तुम्ही 450 घेतलेत ना, ते 350च घ्या, कारण की वाशीपर्यंत तर तेवढे 450 द्यायला कोणी वेळ नाहीये. हा.
100 नाही, 150 रुपये देतो.
अरे हाँ, नहीं नहीं, बिल्कुल भी नहीं उसको.
एक भी रुपये मत डाल. एक रुपये, एक रुपये मत डालो, ठीक है.
नहीं नहीं, एक रुपये भी बोल रहा है गुस्से में, पहले ही उतर जाऊंगा अभी, इससे वही बात कर रहा हूँ.
हाँ, 450 बहुत हो गया, अभी ऑलरेडी नहीं देने का.
ते त्यांच्या कोणता मित्र भेटला, ओळखीचा वाटतं, त्याच्यासोबत बोलणं करून बघतात ते. पोलीस पण आले फ्रेंड्स आणि पोलीस आता चेक पण करतात आहे त्यांना. आता बिचारा तिथं कशाला फसलाय यार? आता तो आपल्यासोबत बोलायला आलेला, तो थांबला मध्येच.
यार चल रहे हो तो चलो, अंधेरी में जाऊंगा.
नहीं नहीं, बट आपको पैसा कितना देना है?
जो दे देना, अभी क्या है. अच्छा, आपकी क्या?
अंधेरी किधर हायवे ना अपना बिस्लेरी?
हाँ, बिस्लेरी.
बघू आता. आता ह्याच्या कारमध्ये बसले, आता हा त्याचं कन्फ्युजन चालू आहे अजून की त्याला तेच पैसे देणार आहेत की आपण पण काय पे करायचं. I hope so ह्याच्यामुळे अजून नाही वाढलं पाहिजे, नाहीतर जाऊ द्या, सगळं गेलं उडत. आपण इथून सीधा उबर करू आणि घरापर्यंत आपल्या आपल्या खर्चाने घेऊ दे, राहू द्या 450-500 रुपये जे पण त्यांना दिले ते. आपल्याला अजून टाइम वेस्ट नाही करायचा. ह्याला वाटतं त्यांनीच पे करून टाकलंय.
माझा मोबाईल घेतला?
नाही, मी कुठे गेलो? हाय हाय हाय. काय गेली झोपून. एवढंच एक लक्षात ठेवणार आहे की पुन्हा असं सगळं ट्रॅव्हल नको. गपचूप प्रॉपर उबर, ट्रेन, बस जे प्रॉपर असेल ते. सो कुठं
आपण ना राजयोग पासूनच पकडायला पाहिजे.
हे असं नाचत नाही बसायचं इथून तिथून सामान घेऊन.
किती लेट झालं.
त्याच्या कारमध्ये आपण आता बसलो होतो फ्रेंड्स, त्यांनी आपल्याला अजून थोडंसं पुढे सोडलं तर ते बरंच झालं. जाऊ द्या म्हटलं, होत राहतं अशा गोष्टी. आपणच काळजी घेतली पाहिजे की डिसिजन प्रॉपर घेऊ की असा काय प्रॉब्लेम पुन्हा आपल्याला फेस नाही करावा लागणार. 10 ते 15 मिनिटात आता घरी पोहोचलेलो असू आपण. थोडाफार मी पण हार्श झालो, ते even I was not right. थोडंसं अजून प्रॉपरली मी सिच्युएशन हँडल करू शकलो असतो.
थांबले आता मी.
इतर वेळेस खूप एनर्जेटिक असते.
आल्या आल्या तिथे बाकी काय नाही, आल्या आल्या आम्हाला गोलू पाहिजे आमचं.
आल्या आल्या गोलू घेतलाय. तुला काय पाहिजे?
झोप.
मला काय पाहिजे?
झोप.
तू
राहून काय करणार आहे तुझं? सारखं किटकिट करशील, भाकरी बनवलीस तू किटकिट करशील.
<laughs> आता जस्ट ट्रॅव्हल मधून येत होतो फ्रेंड्स, तर तेवढ्यात पूजा म्हटली की घरी जाऊया, घरी गेल्यावरती तू काहीतरी भाजी ऑर्डर कर, मी भाकरी टाकते. तर मी एवढंच म्हटलं. आता म्हटलं आपण एवढा प्रवास करून आलोय, तो आता काहीतरी बनवायला घेशील, थोडी ताण पण पडेल थोडं शरीरावरती, पाठ बीट दुखते. पूर्ण जेवणच काहीतरी छोटं मोठं असं ऑर्डर करू, खाऊ आणि मग झोपून घेऊ. तसे आता पोहोचलोय आपण किती 11:30 वाजता, 11:15 घरी पोहोचलोय आपण. बोलला का पाडलं बेटा खाली, बोललो उचल. इथे खेळायचं चालू झालंय. इथे अंदर बाहेर तरी बसून कर, आत गरम होईल तुला. अच्छा ये कुठे बुक रहे थे? ते ॲक्च्युली झोमॅटोवरून ऑर्डर मागवली होती फ्रेंड्स, तर ते जेव्हा डिलिव्हरी द्यायला आले होते ते ॲक्च्युली घाबरले होते, कारण की कुत्रे त्यांच्यावरती भुकत होते. ते मला बोलले होते की जस्ट चला प्लीज मला सोबत 2 मिनटं मला गाडीपर्यंत न्या आणि मग मी जातो, कुत्रे भुकतात आहे, मला त्यांना थोडीशी भीती वाटत होती. ती गोष्ट चांगली की ते ओपनली बोलले, असं मनातल्या मनात ठेवलं नाही की बोलू की नको. Conversation is the key.
4 भाकऱ्या बनवून झाल्या.
तर फ्रेंड्स बटर नान, बटर रोटी आणि वाटाण्याची भाजी. फालुदा खाणार आहे पूजा, पनीर शोरमा खाणार आहे मी.